कॉलेज शिकतंय, खेळाच्या मैदानावर सिगारेट फुकतंय. बाप म्हणतोय पोर माझं कॉलेज शिकतंय, खेळाच्या मैदानावर सिगारेट फुकतंय. बारकं होतं तवा ऐकत होतं सारं, मोठं झालं आता एक पाऊल मोर. पैशासाठी माझ्या संग रोज येतोय गोडीला आणि हॉटेल कॉलेजातली बंटी बबली हॉटेलात जोडीला. हाफ कटिंग करून व्हरांड्यात झुलतंय आणि बाप म्हणतोय पोर माझं कॉलेज शिकतंय. महागडा हाय मोबाईल, नेट विना उपाशी, इजी बिजी असल्या गत धावतय मिजाशी. काय त्याचा मोबाईल आणि काय त्याचा गागल, काय त्याचा मोबाईल, काय त्याचा गागल. दाढी ना मिशी तरी पोरी झाल्या पागल. घरातल्या आरशात सदा थोबाड बघतय. बाप म्हणतोय पोर माझं कॉलेज. 10वी 12वी ब्रेकडाऊन झाला, 10वी 12वी ब्रेकडाऊन झाला. कॉप्या करून येल गगनी गेला. घरात नाही ताटली, घेऊन येतय बाटली. घरात नाही ताटली, घेऊन येतय बाटली. गौतमी आणि ऐश्वर्या ह्यालाच कशी पटली? घरात नाही ताटली, घेऊन येतय बाटली. गौतमी आणि ऐश्वर्या ह्यालाच कशी पटली? हाय हॅलो करतच मस्टरवर टिकतय. मस्टर नुसत्या वाऱ्या करते. हाय हॅलो करतच मस्टरवर टिकतंय. आणि बाप म्हणतोय पोर माझं कॉलेज शिकतंय, खेळाच्या मैदानावर सिगारेट.